नमस्कार, प्रियंकाज रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला घरी मंचुरियन कसे करायचे ते दाखवणार आहे. हे मंचुरियन गाडीवर मिळतात तसेच आहेत, बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून तितकेच सॉफ्ट आहेत. आणि मंचुरियन करत असताना किती क्वांटिटी घ्यायची आहे, किती मेजरमेंट हवं आहे किंवा एखादी वस्तू कमी असेल तर काय करायचं, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मंचुरियन तयार करण्यासाठी आधी आपल्याला कोबी चिरून घ्यायची, तर त्याच्यासाठी इथे मी असा पत्ताकोबीचा एक गड्डा घेतला आहे. एक वजनात जर बघितलं तर 1 किलो आहे. ही पत्ताकोबी मी स्वच्छ धुवून घेतली आणि पुसून घेतली आहे. आता आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तर पत्ताकोबी कट करताना आधी त्याला असं मधून कट करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे काप करायला किंवा किसायला आपल्याला सोपं जातं. पण ते करत असताना थोडं सावकाश करायचं, जेणेकरून चाकू तुमच्या हाताला नाही लागणार. आणि ही पत्ताकोबी कट केल्यानंतर असं मध्ये त्याचं देठ असतं ना, हे बघा असं, हे असं चाकूने काढून टाकायचं आहे. देठाचं आपल्याला काही काम नाही आहे, तर हे देठ आपण काढून टाकायचं आहे. आणि असे मंचुरियन करताना ताजी कोबीच वापरायची, म्हणजे त्याचे मंचुरियन एकदम चांगले होतात, चवीला पण चांगले लागतात. आता ही कोबी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर पहिलं ऑप्शन आहे की आपण हे किसणीने सुद्धा किसू शकतो. तर इथे मी अशी एक किसणी घेतली आहे. थोडी माझी अशी बारीक किसणी आहे, तुमच्याकडे जर मोठ्या साईजची किसणी असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने मी अशी कोबी किसून घेतली आहे. एकदम बारीक अशी कोबी आली आहे. आता मी आणखीन तुम्हाला एक दुसरी पद्धत सांगते की कोबी तुम्ही पटकन कशी किसू शकता किंवा चिरू शकता. तर इथे मी घेतलं आहे चॉपर. आता या चॉपरमधून आपण कोबी कट करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी असे कोबीचे तुकडे करून घेतले, ते ह्याच्यामध्ये टाकते आहे. जर तुमच्याकडे चॉपर नसेल किंवा तुम्हाला किसणीने किसायला सुद्धा वेळ नसेल तर तुम्ही थोडं मिक्सरला फिरून घेऊ शकता किंवा फूड प्रोसेसर असेल त्याच्यातून सुद्धा तुम्ही कोबी बारीक करून घेऊ शकता. तर हे बघा, अशी कोबी मी टाकल्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि असं ओढत ही कोबी छान अशी बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही जर अशी कोबी जर चॉपरने बारीक करून घेतली तर ती पटकन बारीकसुद्धा होते आणि कोबीमधलं पाणी निघून नाही जात. हे बघा, एकदम अशी बारीक अशी कोबी मस्त कट करून झाली आहे. तर आता ही कोबी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि ह्याच पद्धतीने मी पूर्ण कोबी अशी बारीक करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, अगदी मस्त आपली ही आता कोबी तयार आहे. आता ह्याच्यामध्ये उरलेले सगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे. तर इथे मी घेतलं आहे बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि किसलेलं आलं इथे मी घेतलं आहे.
हे सर्व आता हाताने एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळे टाकल्यानंतर एकदा थोडं असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे 1 किलो आपण कोबी घेतली आहे त्याच्यामुळे याच्यासाठी मी इतकी मिरची इथे वापरलेली आहे. जर तुम्हाला तिखट थोडं कमी हवं असेल तर तुम्ही मिरची कमीसुद्धा टाकू शकता. आणि मिरची टाकताना ती अशी छान बारीकच करून टाका, म्हणजे ती खाताना एकदम छान लागते. आता याच्यामध्ये टाकायचं आहे मैदा. तर इथे मी अर्धा वाटी मैदा घेतला आहे आणि इथे मी अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. सध्या मी अर्धी अर्धी वाटीच टाकले, कारण की जसं लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर आता अलगद हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर कोबी किसून जर घेतली तर त्या कोबीला पाणी खूप सुटतं, म्हणजे पत्ताकोबीमध्ये पाणी खूप असतं. जर किसून घेतलं तर त्या कोबीला खूप पाणी सुटतं, मग ते परत सुती कापडातनं गाळून घ्यावी लागते, खूप वेळ पण लागतो आणि त्या पत्ताकोबीमधलं सगळं पाणीसुद्धा निघून जातं. जर तुम्ही अशी कोबी चॉपरनी चॉप करून घेतली ना तर त्या कोबीतलं पाणी तसंच राहतं आणि तशी कोबी चवीला खूप चांगली लागते. तर आता हे बघा, आपलं थोडं असं चांगलं मिक्स करून झालंय. आता अजून याच्यामध्ये मी अर्धी वाटी मैदा टाकलाय आणि अर्धी वाटी मी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकले. म्हणजे टोटल 1 किलो कोबी जर असेल तर 1 वाटी मैदा टाकायचा आहे आणि 1 वाटी कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे आणि परत एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे मैदा नसेल किंवा कॉर्नफ्लॉवर नसेल, दोन्हीपैकी एक कोणती तरी गोष्ट असेल तर कसे करायचे मंचुरियन, तर तुम्ही त्याच्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ वापरू शकता. 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तसे सुद्धा मंचुरियन चवीला एकदम मस्त लागतात. आता हे थोडं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा अजिनोमोटो टाकले, म्हणजे चायनीज मीठ म्हणतात त्याला, आणि अर्धा चमचा मी आपलं साधं घरचं मीठ टाकले. मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. सगळे पीठ त्याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे मीठ टाकल्यानंतर कोबीला पाणी नाही सुटत. तर तुम्ही आधीच त्याच्यामध्ये जर मीठ टाकलं ना तर कोबीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे सगळे पीठ चांगले मिक्स झाल्यानंतर कोबी छान चोळून घेतल्यानंतरच त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी ज्यावेळेस तुम्हाला तळायचं असेल त्यावेळेसच त्याच्यामध्ये मीठ टाका, म्हणजे कोबीला पाणी नाही सुटत आणि त्याचे बॉल्स चांगले होतात. आता हे आपलं मंचुरियनचं छान असं बॅटर आता तयार झालंय, चांगलं मिक्स करून झालंय. एरवी आपण गाड्यावरती खातो त्यावेळेस त्याच्यामध्ये कलर टाकलेला असतो, पण जर तुम्हाला आवडतच असेल आणि तुम्हाला कलर टाकायचा आहे तर ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही खाण्याचा कलर टाकू शकता. त्याच्यामध्ये लाल कलर टाकतात तर तो कलर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर आता तुम्ही बघू शकता की हे तयार आहे आपलं बॅटर. हे कसं समजतं तर त्याच्यासाठी पहिल्यांदा असे हाताने आपल्याला बॉल्स करून घ्यायचे आहेत. मी हाताला थोडं पाणी लावून घेतलं होतं आणि हे बघा असे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. ते आपल्या हातामध्ये एकदम व्यवस्थित त्याचे बॉल्स तयार होत आहेत, कुठेच तुटत नाही आहेत. तुम्ही बघू शकता मला करताना. आणि बॉल्स केल्यानंतर ना ते एकदा थोडंसं तळून बघायचं आहे. म्हणजे बघा मी आधीच गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, असं थोडंसं मंचुरियनचं बॅटर याच्यामध्ये टाकले.
तर तुम्ही बघू शकता की मी जे ते बॅटर त्याच्यामध्ये टाकले ते कुठेच फैलत नाही आहे, म्हणजे व्यवस्थित त्याचा गोळा असा वर आला आहे चमच्याने काढल्यानंतर. म्हणजे हे आपलं अगदी व्यवस्थित असं मंचुरियनचं बॅटर तयार झालं आहे. जर तुमचं बॅटर त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकल्यानंतर जर ते बॉल्स ते वितळत असतील तर त्याच्यामध्ये थोडंसं आणखीन पीठ टाकायचं, म्हणजे थोडा मैदा आणि थोडं कॉर्नफ्लॉवर परत त्याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे तुमचं बाइंडिंग व्यवस्थित होतं आणि मंचुरियनचे बॉल्स चांगले तळले जातात. तर हे बघा, मी एक एक करून टाकते आणि अगदी व्यवस्थित असे माझे मंचुरियनचे बॉल्स तयार झालेत. अशाच साईजमध्ये, एवढ्याच साईजमध्ये आपल्याला गाड्यावर सुद्धा मिळतात. जर तुम्हाला आणखीन थोडी मोठी साईज हवी असेल, कमी हवी असेल, त्यानुसार तुम्ही बॉल्सची साईज तयार करू शकता. ज्यावेळेस आपण असे बॉल तेलामध्ये टाकतो ना, तर तेल एकदम मीडियम फ्लेमवरती गरम करून घ्यायचं. अगदी कडक तेल गरम नाही करायचं, नाहीतर आतून कच्चे राहतात आणि बाहेरून पूर्ण मंचुरियन करपून जातात. मंचुरियन टाकल्यानंतर थोडा वेळ तसंच ठेवायचे, अजिबात हलवायचं नाही, चमचा नाही लावायचा. थोडा असा मंचुरियनचा कलर थोडा चेंज झाला ना की मग असा थोडासा अलगद असा चमचा लावायचा आहे. हे बघा, मी फक्त चमचा लावतीये की सगळे बॉल्स असे मस्त वेगळे होत आहेत आणि ह्या बॉल्समधून कुठूनच अशी कोबी बाहेर निघालेली नाही आहे, बॉल्स वितळलेले नाही आहेत. हे अगदी व्यवस्थित बॅटर झालंय. तुम्ही जर ह्याच मेजरमेंटनी जर तुम्ही मंचुरियन तयार केले तर तुमचेसुद्धा मंचुरियन असे एकदम व्यवस्थित तयार होतील. आता हे मंचुरियन मंद गॅसवरती आपल्याला चांगले लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. जर तुम्ही गॅस मीडियम केलाय किंवा मोठ्या गॅसवरती जर तुम्ही तळून घेतलं तर बाहेरून ते करपून जातात आणि आतून ते कच्चेच राहतात. मंद गॅसवरतीच ते मंचुरियन तळून घ्यावे लागतात, तरच ते चवीला चांगले लागतात आणि तळल्या व्यवस्थित जातात. थोडेसे असे लालसर होत आले ना की चमच्याने असं त्याला सारखं हलवत राहायचे, म्हणजे ना ते सगळीकडून व्यवस्थित तळल्या जातात. तर आता हे आपले मंचुरियन आता तयार आहेत. हे बघा, आता हे मंचुरियन एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता ह्याच पद्धतीने बाकीचे पण आपल्याला मंचुरियन तळून घ्यायचे. तर तुम्ही मला तळतानाच बघू शकता की अगदी व्यवस्थित माझे बॉल्स तयार झालेत. गाड्यावर जेव्हा जातो आपण त्यावेळेस ते सुद्धा अशाच पद्धतीने मंचुरियन तयार करतात. म्हणजे कोबी कट करतात, त्याच्यातलं पाणी अजिबात काढत नाही. पाणी जर आपण त्यातलं सगळं काढून घेतलं तर त्या कोबीला टेस्टच नाही लागत. तर अशी कोबी लगेच कट करायची, लगेच त्याच्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आणि लगेच तळून घ्यायचे. म्हणजे कोबीला पाणी पण नाही सुटत आणि एकदम टेस्टी असे मंचुरियन तयार होतात. आणि तुम्ही मंचुरियन तळताना मला बघू शकता की अगदी मस्त असा सुरेख असा कलर आला आहे मंचुरियनला. आपण याच्यामध्ये कोणताच कलर वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा एकदम मस्त आपले असे क्रिस्पी मंचुरियन तयार झालेत. आपण जर बाजारातनं कोबी आणली 15 ते 20 रुपयाची आणि हे साहित्य जर सगळं व्यवस्थित मी सांगितले तसं जर वापरलं तर अगदी हायजीन पद्धतीने आणि पोटभरीचे आपले हे मंचुरियन तयार करून होतात.
तर आता तुम्ही बघू शकता की हे सगळे मी मंचुरियन तयार करून घेतलेत. अगदी प्लेटभर आपले हे मंचुरियन आता तयार झालेत आणि मंचुरियन तुम्ही बघू शकता की मस्त सुरेख असा कलर आलाय आणि बाहेरून एकदम क्रिस्पी आहेत मंचुरियन. हे बघा, एक तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. हे बघा, एकदम मस्त असा बॉल आपला तुटलाय आणि आतून किती सॉफ्ट आहे आणि बाहेरून तितकाच क्रिस्पी हा मंचुरियन आहे. हे आता आपले मस्त गरमागरम मंचुरियन तयार आहेत. तुम्ही हे मंचुरियन असे सुद्धा खाऊ शकता, खायला अगदी अप्रतिम लागतात. पण जर तुम्हाला ग्रेव्हीचे मंचुरियन आवडत असतील, dry manchurian आवडत असतील तर ती ग्रेव्ही कशी तयार करायची ह्याच्यासाठी मी एक दुसरा व्हिडिओ तयार केला आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर आता हे आपले मस्त क्रिस्पी असे मंचुरियन तयार आहेत. तुम्हाला माझी मंचुरियनची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.